हिंदी तेवढं पाठ करून आलते ते.
मला गाव तुम्ही हिंदी बोलायला लावणार म्हणून ती पाठ करून आली.
हा, पाठ करून तेवढं झालं. तिकडे पुढं.
आ जाओ, आ जाओ.
अरे आपलं झालं.
जोरात ना. पाणी उडत.
बघू नारळ. फोडो फोडो. सावकाश सावकाश. मी आलं ते. बस, अंगावर उडलं सगळ्या.
अजून एक फोडा की तीन झालं.
आली पूजा झाली. पूजा का बस बस बस, तेवढं तेवढं.
पूजा झाली. झालं झालं झालं. अजून एक, अजून एक.
अरे किधर गे? सावकाश सावकाश मारा. ए, फोडो.
चला आता उभं राहा चला.
नमस्कार, मी मुश्ताक शेख, माजी नगर मोहोळ नगर परिषद. आज मोहोळ शहरातील मुस्लिम कब्रस्तान येथील रुपये पंच्याऐंशी लाख रुपये निधी मिळालेला आहे. या निधीचा कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी आदरणीय राजनजी पाटील साहेब व आदरणीय यशवंत तात्या माने यांच्या हस्ते आपण उद्घाटन केलेलं आहे. सदरचे पंच्याऐंशी लाखाचे कामात अंतर्गत रस्ते असेल, कब्रस्तानचा एक मोठा शेड असेल, वजूखाना असेल, म- लाईटची सोय असेल, कायमस्वरूपी पाणी पुरवठ्याची सोय असेल आणि सुशोभीकरण असेल इत्यादी कामे या ठिकाणी करण्याचे शुभारंभ आज झालेला आहे. तसेच मोहोळ शहरातील म- म- मुस्लिम समाजासाठी एक शादीखाना आवश्यक आहे अशी मागणी या ठिकाणी आम्ही आदरणीय मालकांना, आदरणीय तात्यांना केलेली आहे. तसेच वाढीव भागासाठी एक नवीन कब्रस्तानसाठी आम्हाला जागा मिळावी अशी मागणी पण या ठिकाणी आम्ही केलेली आहे. या दोन मागण्यापैकी आज मुस्लिम शादीखान्यासाठी एक कोटीचा निधी देऊ असं आश्वासन तात्यांनी याच अ, सभेमध्ये करून आम्हाला सर्वांना आनंदाची एक बातमी दिलेली आहे. त्याबद्दल मोहोळ समाजातील सर्व मुस्लिम समाजाच्या वतीनं आदरणीय राजनजी पाटील साहेब व आदरणीय यशवंत तात्या माने साहेब यांचा आम्ही जाहीर आभार मानतो. आणि यापूर्वी मोहोळ शहरातील मुस्लिम समाज व तालुक्यातील मुस्लिम समाज हा आदरणीय मालकांच्या पाठीमागे होता. त्यांना मानणारा वर्ग खूप मोठा आहे. यापुढेही आम्ही त्यांच्या पाठीमागे राहू अशी मी मुस्लिम समाजाच्या वतीने ग्वाही देतो.